कसा चाललाय अभ्यास इकडं आज? होय मामा, कस काय? हुशार आहे पण मुदाम करतो, काढत नाही त्याला. अगं काय करू नाही दुर्गा?
काय झालं मामा?
अगं माणूस येडं म्हणून दिसतंय का शेंगा नीट करतोय? हाय का ही लाडकी दुर्गा, कशात पण लाडपणा करते.
ये बघा दुर्गानं कशा शेंगा सोलत आहे.
मी आता गवारच्या शेंगा दिसायला घेतल्या होत्या नीट करण्यासाठी आणि दुर्गा बाहेर होती.
ओम
म्हणलं आता दुर्गा कुठे गेली बघा एकदा, कारण की बाहेर गाड्या होत्यात ना, त्याच्यामुळं हाका मारली.
दुर्गा, ए दुर्गा, चॉकलेट.
हाका मारली की दुर्गा आली. आली अशी शेंगा पालट्या करायला लागली.
बघा आता शेंगा कशा सोलते.
म्हणलं निसती या हाय का नाही, तर निसलेल्या शेंगा टाकायला लागली. बघा दुर्गा कशी करते.
दुर्गा
मम्मीला काम करू लागते का वाढवून ठेवते का बाळा तू? दुर्गा आव.
मम्मी, मी सायकलला टायर लावलं.
बरे बरे, थांब खाली होत धुवायचीच आहे कधीतरी करताना. आता ओतल्या खालीच. आणि 3 दिवस झाले शेंगा आणून ठेवल्या तर निसणं काय होत नव्हतं, शेंग उडत नाही.
आई दादा तसं आहे.
तोपर्यंत पप्पाने रात्री भाजी आणली मेथीची, ती पण नीट करायची.
दुर्गा महा कशा सोलते?
दादाला म्हणा शेंगा निसू लाग. दुर्गा सांग दादाला म्हणा मी शेंगा निसते, मम्मीला मदत करते, हाय का नाही? आणि निसून दाखव शेंगा. बघा दुर्गा आता शेंगा निसते, पण तिला मोडानाच आहे.
कसं कसं
गेल्या बारीने लय भारी निसत होती.
हो बघ, निवड बघ. केलं चालू.
आली आली माहिती.
थांब, मांडी घाल दुर्गा, मांडी घाल, मांडी मांडी घाल, मांडी घाल म्हटलं.
मांडी घाल. म्हाताऱ्या माणसानं
आपल्या कोणी अशी मांडी घालतात का? मांडी घालतो का शेंगा फिसकटत? सांग बरं. मिरची खाचीन तर रडची. मिरची घावली ह्या शेंगात.
हो का?
आणखीन एक हाय बाबा. शेंगांचा पाऊस, पाऊस पडायला लागला वरनं.
मैं अमीर हूँ.
खायचंय की ग दुर्गा? कशाची दुर्गा आणि कशाचं काय
कशाची पाणी?
लाड करतोय म्हणून नाटकच करतोय. काकी सारख्या शेंगा खायला लागली. कच्च्या आहे का नाही? कुणा कोणाला लय आवडतात बघा गवारच्या शेंगा भाकरी संग खायला, भाजी भाकरी संग खातो तू पण.
मी लय खातो, मला लय आवडतं,
बघा दादा पण म्हणतोय मी पण खातो.
मला लय आवडतं. मी नाही खात.
पूजा ताई वांगी म्हणा, गवारच्या शेंगा म्हणा, आणखीन काय
मम्मा जायचंय. वांग.
वाटाणा म्हणा वल्ल बघा, ते सगळं खातात भाकरीवर.
मम्मी
मेथीची भाजी काय मलाच का काय खाऊ वाटत नाही कच्चं, काय माहिती.
मम्मा मला
तुला खायचं?
मधीच येतोय ओम.
सगळे शेंगा निसू लागतात मला आता, काय मला शेंगा राहत नाहीत निसायला.
मम्मा मम्मा पण खातो
पाऊस.
मांडी घाल.
चपाती सोबत शेंगा.
चपाती सोबत आहे, खा मग.
कच्च्या कच्च्या मग काय कच्च्या कोण खाते रे ओम?
पप्पा कुठे आहेत पप्पा? दुर्गा म्हणत असन मला सुख लागला आज, है का नाही? कारण की पप्पाच नाही तर घरी 2 दिवस झालं चावायला. आलं की चावणार तडाखा लावतात. इथं चावत्यात, इथं चावत्यात, नाकाला चावत्यात. सकाळी पप्पाला दुर्गा चावली हाय ना दुर्गा? कशी चावली पप्पाला सकाळी? ह्याला नको हात लाव, ह्याला नको.
मामा असं
काय केलं माहितीये का राधा? होय ग?
काय?
पप्पाने काय केलं, दुर्गाला तिथं टेबलवर ठेवलं बरं का, आणि तिला गोट दिला हातातलं गोट, आणि नादी लावली त्या गोटाच्या बांगड्यांच्या. हातापासून तिची पी घेत आलं, इथं इथं करत तोंड आणलं आणि तोंडात तोंड घेतलं जीभ.
ए दुर्गा. हम्म.
जी दुर्गा चावली, पप्पाच्या जिभेला रक्त चावलं.
मम्मा, दुर्गा काय करते?
हा करू दे, जाऊ दे. मी काय करते, शेंगा भरून ठेवते, हे राहू दे, दिसायला नको. हे 2 मिनिटाचं काम मला 5-10 मिनिटं लागतात करायला.
3 मिनिटाचा झाला मामा हिडो.
अशी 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 हा ना, अशी हा ना.
कसा शिकतो? अरे वामेने कसं चाललंय?
माझी चूक झाली अगं तुला हाका मारून. म्हणलं आपलं बघावं कुठं रस्त्याला जाती का गाड्या वाहत्या तर. कसा चाललाय अभ्यास इकडं आज? होय मामा, कस काय? हुशार आहे पण मुदाम करतो, काढत नाही. त्याला एकदाच तीन काढून दाखवला, त्याला हाताने ये ना म्हणून त्याच्या हाताला धरलं आणि तीन अक्षर काढून दाखवलं. तीन बघा त्याला मी, त्याने अख्खी पाटी भरून तीन काढलाय. त्याला खेळायला जाऊन दिला नाही. बघू तीन तुझा. बघा इथं पहिल्यांदाच काढलाय बरं का तीन. त्याला मी एका वळीत हाताला धरून शिकवलं 2-3 अक्षरं, सगळी पाटी भरून त्याने तीन काढलाय. खरं तर मगच दाखवायचं होतं, पण राधा अभ्यास करत होती मोबाईलवरती, म्हणून मोबाईल नाही घेतला, डिस्टर्ब नको म्हणलं. कृष्णा सायकल खेळायला गेलता, सायकल ह्याला पण दिली होती मी पाटी, पण काय दुर्गाने भांडणं करतात म्हणून ठेवली पाटी. आणि इथं राधूची मैत्रीण ओम एक काढ आता चल, मागचं विसरतं पुढचं काढत काढत, एक आणि दोन काढ. त्याला म्हणलं तीन काढलाय ना, पुढचं यायचं काढाय आणि मागं व्हायचं सपाट असं होऊ नाही, म्हणून त्याला मी म्हणलं एक आणि दोन काढून दाखव. ह्याने दाखवलं बघा एक आणि दोन काढून, म्हणजे त्याच्या ध्यानात आहे बघा. छान काढला इथं, तिथंच पुसलेल्या जागावरच काढला. आता पाटी पुसावं लागन, ती उलटा झाला. पाटी सुईची धर तुला, म्हणजे तुला येईन. आणि हे काय करते, हे लय वैताग देते या, ही ती मध्ये मध्ये धडपडते, ह्यांच्या मध्ये घोटाळा करते. काढला का? ए वयवर नको काय करू, त्यांच्या वयवर कशाला काय करतो. चला किती वाजलेत कृष्णा? ये चल, तुझा पण घेते अभ्यास, दुसरे पाठी देते चल. बसली दुर्गा गप्पा आता. दुर्गा गप्प बसली म्हणलं की त्याला पाठी दिली की येते पळत. ओमचीच घेत होती एकतर, बरंच नादी लावली. चला आता किती वाजले? 5:30 वाजले. मला लागावं लागन. तरी मगाशी लेकरांना खायला करून दिलं. सकाळीच गॅस हे घासलाय, पण मगाशी पापडा तळल्या पोरांना खायला, म्हणून गॅस जरा थोडा खराब झालाय. पिठण ते जरा पडलंय, नुसता कोरड्या कापडाने पुसायचा म्हणजे स्वच्छ होईल, कारण सकाळीच घासलाय मी. शितोडं उडाल्यात त्याच्यामुळं घाण दिसतं या. दुर्गा लोंबकळते अंगाला, त्याच्यामुळं राहतंय निम्मा अर्ध करायचं.
आणखीन किती वेळा अभ्यास करायचा लेकरांनो?
झाला हो शेवट झाला हो आमचा शेवटचा राहिला.
आ? तुझा ग शेवटचा ना?
आणि माणसाच्या पाडे
अभ्यास करा, थोडा वेळ खेळा रात्रीच्या सारखा. ही रोज येते अभ्यासाला, लय अभ्यास असतो ह्यांना.
मला आज जायचंय.
बरे, रात्री पण लय वेळ अभ्यास करत होते. मी त्यांना म्हणलं थोडा वेळ बाहेर जावा खेळून या. 3 तास अभ्यास करत होते दोघे जण.
हो, झालं.
अयो, चप्पल इथं नको घालू, बाहेर न्यायची आणि घालायची.
मला नवीन चप्पल आली.
कपाटात ठेवतो, कपाटातच म्हणते. त्या ह्यात ठेवत्या दोघं पण चपल्या. आणि राधूला पण चप्पल नव्हती म्हणून आणली. तिला चपलाच टिकत नाही तर सारख्या आणावं लागतात. जा, फरशी पुसली मागाशी मी.
माझं झालं, माझं झालं.
ही कसा चाललाय राडा घालायचा, राडा रपाटा. हात ग बसतोय का ह्या पोरीचा? कसं चाललंय? मम्मीला वाढीव काम नको इथं पावडर सांडली किती पण नीट करा, हाय असंच होतंय. सगळं उचकते सगळं. हे आवरायचा राडा तू काय, एक वस्तू सुद्धा खाली नव्हती मागाशी. तिकडं ओमला शिकवते तर एवढं घाण केलंय सगळ्या घरात, कुठं काय टाकलंय.
अजून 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 किती 8 राहिले.
लेकरांचा अभ्यास पण घेतला आणि सगळा राडा पण आवरून झाला बघा. आणि आता नळाला पाणी पण आले, 2-4 भांडी होती ती पण घासून घेतली. आता ह्यांनी आल्यात सकाळपासून बाहेरच येतं. आता कृष्णाच्या चॅनलला गेम घेण्यासाठी खालच्या घरी जायचं. सकाळी सगळं एवढं फरशी घासून घेतली, लय खराब झालं होतं. आणि इकडला पण सगळा पसारा आवरला. दुर्गाने सगळे कपडे खाली फेकले होते, सगळं आवरून झाले. आणि बाहुलीचं तर सगळं मुंडकंच काढून टाकले लेकरांनी. कोणी गेला असं काय माहिती. कपडे लेकरांची इकडं सुकाय टाकलं, फॅन बंद केला मी आता. बाहेर वातावरण कसं आहे बघा, सकाळपासून आभाळ आहे. बर्फ पडल्यावर कसं गारा पडल्यावर असं थंडी वाजते, एवढी थंडी वाजते रोज सकाळपासून. थोडं सुद्धा ऊन नाही, हिरबळ झिमझिम चालू आहे. आणि इकडं लेकरं काय खरं नाही गाड्या ह्या लेकरांचं.